आपला प्रवास सुखाचा होऊन दे. याच्या पनवेलमध्ये छोटे छोटे गाव आहेत, काळुंद्रे, उसरी. फायनली आपण लागलो मुंबई गोवा हायवेला रस्त्याला.
या रानाची पाखर आम्ही ठाकर ठाकर.
हा, मग मुंबईला जायला ट्रॅफिक बघ किती आहे, लांबपर्यंत ट्रॅफिक लागली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा प्रवास आहे कोकणातला आणि मी आज चाललोय फोर व्हीलरने कोकणात. आणि मुंबईमध्ये बहुतेक पाऊस चालू झालाय आणि तसंच गावी पण, आमच्या गावी पण पाऊस आहे. आणि गावावरनं माझे पप्पा पण आलेत आणि आपण आजचा पुरा प्रवास आहे कोकणातला. चला मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला चला, आपण आपली आपली गाडी आहे फोर व्हीलर बघा. नाही तर आपले बसले सर्व, देवांश बाय आहे, अश्विनी आहे आणि भाऊजी. हे भाऊजी येत नाही, ते सोडायला आले, सोडायला आले. आणि पप्पा तिथे.
हा देवांश येतोय, देवांश येतोय.
हाय,
चला बोलून, चला गावी, चला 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 चिपळूणला.
हा चला गावी, हा चला चला.
बोल ना, चला चिपळूणला,
चला चिपळूणला.
चलो चिपळूण.
आणि ते पुढे पप्पा बसले, ते पप्पा बसणार आहेत पुढे आणि आम्ही मागे बसणार आहे. आणि आपला मित्र उदय. चला चला, बाय बाय.
नाही झाले.
चला, गणपती बाप्पा मोरया. आपला प्रवास सुखाचा होऊन दे.
आपण कसं जाणार? इकडून जाणार डायरेक्ट सरळ जाणार ना?
हा हा, इथून सरळ जाऊया.
सरळ म्हणजे
हा, देवांची मजा आली खूप. हा, राईट मारू ना. चला, आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे, निघूया.
काय परत का?
आता आपण चार रस्त्याला लागलोय. आता वड्या स्टेशनवरून आपण जरा पुढे आलो. ही वड्यावरनं गेले ना म्हणून ती सर्व, हा तीच आहे. चेंबूर, नवी मुंबई, घाटकोपर, ठाणे. देवांचा पण सिंह बघ, सिंह बघ. शिवाजी महाराज बघ.
आपल्या इथून केवढं मोठे हत्ती वगैरे.
आता आपण आलो तुर्भेला. आपला भाव आहे कृष्ण म्हणून, तो पण गावी येतोय, गावाला असतो.
स्टेशन आहे तो रेल्वे
आता आपल्याबरोबर येतोय परत. सकाळी आलेला पप्पांबरोबर मुंबईला, आता रिटर्न चाललाय आमच्याबरोबर परत वन डे मध्ये. आम्ही पुढे आलेलो गेलेलो तुला बघत.
ऐरोली.
हा जुईनगर बस स्टॉप आहे ना, ती तिकडे पुढे गेलो, तिथून आम्ही आलो बोलो रिटर्न परत पागून.
हा हा.
बाकी ठीक आहे ना? चला निघूया चला.
आता मी दादाचा नंबर झाला, मी आता तुझा नंबर आहे आता झोपतो.
आता हे बघ, हे बघ ऐक, असं नाही, आता मी पुढे होतो ना, आता मी मागे बसलो टेकून, आता तू पुढे झाली, थोड्या वेळाने ही पुढे येणार.
हा हा हा. नाही नाही नाही.
ऍडजस्टमेंट झाली पाहिजे की नाही? हा
आता कुठलं स्टेशन बघा, आता जुईनगर गेला काय?
जुईनगर आताच गेलोय ना,
नाही का शिरगाव पर्यंत. नाही नाही, असं नाही करत.
तरी ऍडजस्टमेंट केली पाहिजे ना मागे पुढे.
नाही नाही.
आता अर्धा तास पाऊण तास मी पुढे होतो, आता मी पुढे होतो, मग आता ही, आता तू.
आता मी अर्धा तास अजून अर्धा तास आणि मग
हा ते नीरा पाहिजे, नीरा कोणाला?
चांगलं लागतं ते.
नीरा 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 आहे बघ, नीरा स्टॉल गेला, नीरा स्टॉल गेलाय
काय पाहिजे? निरा निरा ते पण पितात, मस्त लागतं ते. तो बनवायचं शाळेजवळ
पुढे.
शौर्यच्या शाळेजवळ ते बाई घेऊन येते.
नीरा अरे तू मागे तो नाही मागे ना, आता व्हिडिओ बनवले किरण पास्त्यानी, त्याने तो ह्या रूटने जात होता गावी, तर त्याने एकदा जाता जाता त्याने मला वाटतं येताना जाताना सांगत होता, मागे कधी आला व्हिडिओ बनवता तेव्हा त्यांनी बघितलं की ते या साईडला निरा लावतात ना, त्यातली एक बाई त्याच निराचा ग्लास तोंडाला लावून पित होती.
ते एनर्जी सारखं असतं ते ना. हम्म हम्म
मग त्यांनी सांगितलं व्हिडिओ मध्ये, बाबा तुम्ही असं असेल तर या लाईनचे निरा पिऊच नका, ते ग्लास असतात ना, ते ग्लास वापरत नाही, ते भाड्याने देतात, म्हणजे चालवायला देतात ना धंदा, तसं त्या बाईला चालवायला दिलेला, तर मालक वेगळा असेल, त्या ग्लासावरती हिशोब पकडला जातो. तर तो काय बोलतो, म्हणून ग्लास संपला तर पैसे भरायला लागतील. मग तिने तो आतमध्ये बुडवतात ना तांब्यामध्ये, त्या मोठ्या ह्याच्यामध्ये हांड्यामध्ये निरा बनवलेला, तर त्या ह्याच्या मकातून काढायची ना, तो मग तिने तोंडाला लावलेला, म्हणून त्यामुळे त्यांनी व्हिडिओ सांगितलं की पिऊ नका असं.
हम्म हम्म हम्म.
आता प्रत्येक ठिकाणी असे करणारे असं मग ते काय पैसे भरायला लागणार नाही एक्स्ट्रा, तिला कामाला असते ना.
हा,
म्हणजे असं ते ह्याच्यामध्ये पण चालतं आपल्या.
ते गव्हर्नमेंटच आहे काय?
नाही नाही, अरे आपण थिएटरला जातो ना, थिएटरला आपण पॉपकॉर्न कोण घेतो ना, तर पॉपकॉर्न आपण घेतल्यानंतर परत तो कव्हर असतो आपण तसंच ठेवतो.
हा. हम्म. हा, ते कप. हम्म हम्म.
मग ते लोक काय करतात, पिक्चर संपल्यानंतर बहुतेक ते यूज होतात, म्हणजे जो मालक असतो त्याला माहिती नाही, तो कसा खाली बॉक्स असतो ना तो मोजतो, त्या हिशोबाने तो पैसे लावतो, समजलं? म्हणजे खाली जेवढे बॉक्स संपतील ना तो कंटेनर त्याचे पैसे घेतात.
हा.
हे लोक वापरलेले आतमध्ये असतात, पिक्चर बघून झाल्यानंतर ते तेच घेऊन त्यामध्ये रिफिल करून देतात. म्हणजे काय पैसे मालकाला द्यायला लागत नाही, हे यांच्या खिशात जातात.
हा.
हा, असं भरपूर ठिकाणी घोटाळा होतो. म्हणून तो असा पॅकेट आपण क्रॅक चुरून फेकून द्यायचा. आता पेप्सीचा पण तसंच असतं. पेप्सी आपण घेतो या कंटेनरमध्ये, मग आपण असं ठेवून जातो, कशाला बरं चांगला नाही वाटत, मग ते चुरून टाकल्यानंतर काही यूज नाही होत, असं होतं. मध्ये याची काळजी घ्या तुम्ही पण कधी थिएटरला गेल्यावर.
पाण्याच्या बॉटलचं झाकण पण आहे ना, पाण्याच्या बॉटल बघ आहे, झाकण पण उलट टाकायचं आतमध्ये.
हा हा, मग ते पण आतमध्ये बंद करून यूज नाही होत, ते
हा, जरा असं हे करायचं,
चिपटून आतमध्ये बाटल्या आतमध्ये टाकायचं.
उलट टाकायचं आतमध्ये, मग ते वापर नाही होत.
हा, मग ते हा वापर होत नाही. याची काळजी घ्या तुम्ही.
अशीच बॉटल टाकली ना की लोक परत यूज करतात.
थिएटर बिटर गेलं तर तुम्ही त्याला चोळून ठेवून द्या, फेकून द्या, म्हणजे रियूज नाही होणार.
हो. स्टेशनला पण, रेल्वे स्टेशनला भरपूर बॉटल पडलेले असतात बघ, ते परत ते घेऊन जातात,
हा, घेऊन जातात. त्यात काय काय जण असे गैरप्रकार होतच असतात, तसे असो चालत असतात मुंबई.
टाकतात.
चला आता आपण जातोय CBD colony railway station, तिथं पोहोचलोय.
पनवेल.
पनवेल हा मार्ग आहे. उसरी गाव, हे पनवेल मध्ये बघा उसरी गाव, उसरी उसरी गाव म्हणजे पनवेल बहुतेक आहे.
सर.
आता पहिला गाव गेलो तो कुठला गेलेला?
नांदगाव.
नांदगाव. नंतर आता काळुंद्रे, काळुंद्रे गाव,
आता उसर.
उसरी आलं. आणि याच्या पनवेलमध्ये छोटे छोटे गाव आहेत, काळुंद्रे, उसरी आणि कुठली नांदगाव, असे हे छोटे छोटे गाव आहेत.
नांदगाव.
आता पनवेलमध्ये आम्ही आहे.
तिने वाचलं का तिने?
हा हा हो
काय नाही वाचलं.
हा, आता आम्ही पनवेलमध्ये आणि असे छोटे छोटे गाव आहेत पनवेलमध्ये. आणि हा कुठल्या गाव आला?
पारपून.
पारपून,
पटापट येतात कसे काय?
पारपून गाव आहे.
हे काय काय ह्याच्या अंतराळ.
आणि त्यानंतर वेगळे गाव आहेत ना इथे. हे आता सर्व पनवेल आहे बघा. ट्रॅफिक लागली आहे, फुल ट्रॅफिक आहे. आता फायनली आपण लागलो मुंबई गोवा हायवेला रस्त्याला. हे बघा ब्रिजवर ना सुंदर असा डोंगर बघा समोर दिसतोय. हा, आणि पुरा पाऊस थेंब झिम झिम चालू आहे, बारीक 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 चालू झालाय.
ते बघा ना समोर पनवेलचा. हा, पण त्याला काय बोलतात?
काय म्हणतात?
नाव असेल ना काहीतरी.
काय माहिती.
जैत्र जयची शूटिंग झाली ती
हा, जैत्रे शूटिंग झाली ना त्या, हा तो तो
त्याच्यावर झालेली,
जैत्र जयत पिक्चर शूटिंग झालेली नाही का?
तो तो हा तिथेच झालेली.
ती झालेली. हा.
तो डोंगर आहे तो.
हा.
तो नाग्या नाग्या हिरो मधमाशी मारायला जातो ना, राणी मधमाशी, त्या त्या डोंगराच्या खाली झाले.
नाही. मधमाशीचा.
धनगरवाड्याचा तो काय गाणं तो, ते नाचतात ते सुंदर
हा.
आम्ही ठाकर ठाकर
गाणं. हा, आम्ही ठाकरे ठाकरे, तुला बरं माहिती आहे, ठाकरे ठाकरे. बोल जरा गाणं तो.
ठाकर ठाकर या रानाची पाकर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाकर पाकर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाकर पाकर आम्ही.
हा मग ठाकर ठाकर रानाची तुला आवडते ना पिक्चर, आवडतो काय?
ती कोण हिरोईन आहे ना?
हिरोईनचा पिक्चर खूप छान आहे तो.
स्मिता पाटील.
स्मिता स्मिता पाटील.
स्मिता पाटील.
आणि तर नाग्याचं हिरोचं नाव काय, तो नाग्या रोल केलेला,
तो
पप्पांना माहिती आहे,
हा टोपीवाला नाग्या त्या पिक्चर मध्ये होता.
टोपीवाला ना तो?
पप्पांना माहिती असेल ना पप्पा?
तो ठाकर, तो काय पिक्चरचं नाव जेत्रे जेत ना,
जैत्रजत पिक्चरचं आहे हिरोचं नाव काय आहे ना? जैत्र जैत पिक्चर आहे बघा. ते ऍक्टरचं नाव काय याचं? स्मिता पाटील हिरोईन. आणि तो कोण? तो नागे नागे दाखवले ना.
नाग्या रोल केला तो. तो समोर डोंगर आहे बघा, त्या शूटिंग झाली तो का, तो उंच डोंगर आहे त्यात.
आता म्हातारा बघ आता. हा हा, तर तो त्याला टोपीचं खूप कलेक्शन आहे म्हणजे त्याला टोप्या.
हा तो तो हा तो टोपी बी घालतो तो.
हा, टोप्या.
हा, म्हणजे सुंदर त्यात गाणी आहेत भरपूर, खूप सुंदर सुंदर. आईला ना, हा आणि खूप सुंदर गाणी आहेत ते.
तुम्हाला नाव आम्ही घरी गेल्यावर सांगू, कारण ते नाव आईला माहितीये.
हा हा हा, म्हणजे गाणं अजून दुसरं गाणं कुठलं आहे त्यातलं?
दुसरं नाही येत.
आठवायला लागेल.
खूप सर्वच गाणी खूप सुंदर आहेत त्या पिक्चर मधले. मस्त पिक्चर आहे, तुम्ही पाहिलं असेल ना नक्कीच नाव कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ इथे बसले ते बघ.
हे बघ, हे बघ, बघ माकड,
हा, ते बघ, ते बघ.
माकड बघ. अरे बाबा काय माकड बघ किती आहे. हे बघ, आता बघ, आता बघ, बघ आता क्लिअर
ना?
मस्त आहे रे. ट्रेकिंग साठी येते इथे, ट्रेकिंगला.
मुंबईला जायला ट्रॅफिक बघ किती आहे, फुल लांबपर्यंत ट्रॅफिक लागली आहे.
हा हा हा. इकडे पाऊस नाही, गावाला पाऊस भरपूर आहे ना.
हे बघा, फुल फुल पॅक आहे, फुल पॅक ट्रॅफिक मुंबईला जायला.
तेच आता आई.
आणि आपल्या कोकणात जायला आहे तर थोडीफार आहे, नॉर्मलच आहे.
आणि इकडे आता पाऊस म्हणजे बारीक बारीक.
इथे बघा फुल फुल लास्ट पर्यंत पुरी ट्रॅफिक ट्रॅफिक रोडला.
हा ना. नाही, काळोख तर भरपूर आहे, म्हणजे काळोख तर झालेलंच आहे. हा.
आता संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आता आपण आलोय नागोठणे इथे. आता आपण आपल्या गाडीत CNG भरायला आलोय. नागोठणे CNG साठी आपली गाडी आली आहे. हे बघा, महानगर CNG. CNG भरून झाल्यानंतर आपण निघूया. आणि हा आपला मुंबई गोवा हायवे हा बघा, इथे पप्पा उभे आहेत. आणि त्यानंतर आपण चहा प्यायला हॉटेल अन्नपूर्णामध्ये. आणि इथे देऊ आहे, देऊ चॉकलेट पाहिजे ना? जाऊया, घेऊया घेऊया. आपण जाऊया हॉटेल अन्नपूर्णा, चहा पिऊया जरा. इथे बसलो तर बसूया. चहा पियाल्या. पावसामध्ये खूप गार वाटते पावसामध्ये, आणि त्यामध्ये आम्ही चहा पितो गरम गरम. चहा पण चांगली आहे. चला आता आम्ही इथून निघतोय, पाऊस पण येतोय. चला 6:45 वाजले, 7 वाजले, 7:15 झाले, 7:15 झाले ना.
7 वाजले, 7:15 झाले.
चला, पाऊस पण भरपूर आहे आणि CNG ला लाईनच वाढत चालली.
अरे कुठे आलो रे आपण?
नागोठणे पुढे आलं, कोलाड आला, कोलाड.
हो.
8 वाजलेत आणि मानगाव बाजारपेठ,
हा, मानगाव.
मानगाव बाजारपेठ, मानगावला आलं. 9 वाजलेत आणि पोळात पूर आला. पोळात पूर 9 वाजले. वरती आहे तो ST depot वरती आहे, त्याच्या खालून चाललो.
हा, आपण वरून बघतो ना खाली हे आहे ते.
हा ST depot वरती राहिला इकडे लेफ्ट साईडला, आपण खालून चाललोय अंडरग्राऊंड. हो.
9:30 झालेत आणि खेड रेल्वे स्टेशन, हे बघा खेड रेल्वे स्टेशन. 9:30 वाजता आपण खेड रेल्वे स्टेशनच्या इथे पोहोचलो आहे. हे बघा बहादूर शेख नाही ग, बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
काय कोण नाही.
हे ना.
बहादूर शेखला कोण ना,
कोण नाही.
बहादूर शेख नका. 10 वाजले आता. आता आला तिथं बस, आता गपचूप झालं आता 10 मिनिटं.
आता बस झालं, आता उतरायचं.
केक आहे रे बघ, कुठला पाहिजे?
हा घेऊया.
रेड वेल्वेट घ्या.
रेड लेवल
रेड वेल्वेट कसं आहे? Red velvet 350.
आणि हा
कुठलं चॉकलेट 350 आणि पायनॅपल 300 आणि हा 300 ब्लॅक फॉरेस्ट.
हां, मग या दोघांमधलं घे, कुठलं घेते?
कोणता घेऊया? हा घेऊया.
पण आम्ही सतीवरती आलो आणि आई पप्पांचे अॅनिव्हर्सरी आज. लेट झाले, 10:30 वाजले. आणि आता केक घेऊन जाऊया पप्पांसाठी आणि आईसाठी. काय रे?
हा.
आणि आपण हा रेड वेल्वेट घेतोय आपण. आता दुकान बंद होत आलंय बघा, शटर बंद केला आणि तेवढंच आपण घेतलंय. चला चला मग, बाय बाय. चला चला, शिरगावला आलोय आपण. 10:30 वाजले. शिरगाव बाजार. हा आमच्या घरी आलेलो आहे. बघा गाडीतून आम्ही सर्व सामान उतरवला. तर आता भाऊ गाडी घेऊन गेला. आणि चला घरी पेंड्या काढले. ए नानी कशी आहे बेटा? चला घरी आलोय. आई कुठे गेली? हा काय केक ठेव. चला केक कटिंग मस्ती काढ.
नाव नाही टाकलं.
तो दुकान बंद करताना नाव कुठे टाकणार? तो शिकला नव्हता, नाव टाकता येत नव्हतं. असं तो ह्याच्यावर. हां हां ठीक आहे, चला.
हा, राहू दे असं.
हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी आई बाप्पा, हॅपी अॅनिव्हर्सरी. हा ए भरवा त्यांना. हा हा. काढला काढला.
या वर्षाला आले पण यांच्या बर्थडेला साजरी झाली.
मग बघा नशीब म्हणजे.
काय नशीब आहे.
लाल आहे. हे पाडू नका. खा, हे आमच्या घरची चिल्ली पिल्ली. हे काप. खाऊन बघूया. रेड वेलवेट केक मस्त छान आहे, छान आहे. कसं आहे ते? केक कसं आहे? चांगलं आहे ना? मित्रांनो, फायनली गावी आलो मी. आणि कालचा फोर व्हीलरचा प्रवास होता आपला मुंबई टू चिपळूण. मुंबईत पण पाऊस पडत होता, तसंच गावी पण रात्रभर पाऊस मजबूत पडत होता. आणि मुंबईला जाणार ट्रॅफिक पण भरपूर होता. गावी यायला ट्रॅफिक नव्हता, मुंबईला जाणार भरपूर ट्रॅफिक होता. आणि मजा आली. गार वातावरणात मी पावसामध्ये गावी आलो आहे. आणि काल रात्री भरपूर उशीर झालेला आणि पप्पांची ॲनिव्हर्सरी पण केक आणलेला तो ते ॲनिव्हर्सरी रात्री लगेच केली. आणि <clears throat> मस्त वाटतं गावाला इथून. पाऊस आता सध्या थांबला आहे ना, तर रात सकाळपर्यंत चांगला पाऊस पडलेला, आता थांबला आहे, पण खूप छान वाटलं. हा ब्लॉग फोर व्हीलरने आम्ही आलेलो, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata bye bye, take care, bye.